चांगले चांगले, वाइट वाइट। जे चांगलं ते चांगलं जे वाईट ते वाईट आणि घ्यायचे पै पाहिलं ना सगळं अंगावर घ्यायची आहे मला मी कुणाला घाबरत पण नाही आणि जे स्पष्ट आहे स्पष्ट आहे स्पष्ट स्पष्ट सांगताना सांगताना एक मी काही जास्त बोलणार नाही पण ह्या गोष्टी काल मला जरा लागल्या जरा थोडा त्यामुळे थोडंसं बोलतो मी आपल्यापुढे आता महेश बोलताना सांगितलं त्याला काय वाईट वाटलं माझं नाव घ्यायला मला माहिती नाही परंतु अख्ख्या पिंपरी चिंचवडला माहिती आहे एक ब्याण्णव ला मी तुमचा खासदार झालो ब्याण्णव ते दोन हजार सतरा कुठे पिंपरी चिंचवड सुधारवला पंचवीस वर्ष झाली आमच्या पिंपरी चिंचवड शहरांनी शहरात शहरातल्या नागरिकांनी जर तुमच्याकडे काय दिलंच नसतं तर तुम्ही काय केलं बसला असता घंटा वाजव बसला असता म्हंटल असतं याच्यात मंदिरात अधिकाऱ्यांना विचारा कितीदा बसत असतो कितीदा चर्चा करत असतो मार्ग काढत असतो शेवटी आपण युतीमध्ये ज्यांनी चांगलं केलं त्याला चांगलं बनायला शिका एवढं काही कंजूसपणा दाखवू नका मी तरी दिलदार आहे ज्याने केलंय त्याला मी त्याचा क्रेडिट देत असतो मला असं वाटतं यांचा मेंदू यांचा जो बुद्धीचा जीव मेंदू आहे ना हा प्रदर्शनात ठेवला पाहिजे जर पुढे गैरसमज भाऊ करायचा असतील जर लोकांमध्ये संभ्रम निर्माण करायचे असतील तर यांचा मेंदूच वापरला पाहिजे इतक्या संभ्रम निर्माण करणारे लोक तो अनेक गोष्टी सांगता येतील याच्यामध्ये मला माहिती आपल्याला पुढे जायचंय तो डीपी आणि टीपी याच्यामध्ये विनाकारण विनाकारण आम्हाला भरडले जाते त्याच्यामागं जा साहेबांचा उद्देश चांगला असेल वाईट असेल याच्यात आम्हाला काय जायचं नाही पण भाऊ त्या डी पी आणि टीपी लोकांना इतकं काही नॉलेज देणारे लोक निर्माण झालेत या शहरामध्ये इतकं काही नॉलेज देतात कदाचित जर भाऊ तिकडं परदेशात अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाला कळालं की तज्ज्ञ लोक या पिंपरी चिंचवड शहरामध्ये राहतात तर कदाचित बाई तुमच्याकडं मेसेज सुद्धा येईल की या लोकांना आमच्याकडे पाठवा माहिती इतकी तज्ज्ञ लोक आहेत रोज पॉडकास्टच्या माध्यमातन रोज पॉडकास्टच्या माध्यमातून इतकं ज्ञान लोकांना देतात ह्यांनी है। जर एवढं ज्ञान घेतलं असतं ना कदाचित या दोघांच्या जागेवरती दोघं असतात आय एल झाले असते आय पी झाले असते त्यांना असं कुठेही बसून पॉडकास्ट करून आपलं म्हणजे गावरान भाषा बोललो असतो समोर बोलायला नको त्यांना थोडस आ, मला असं वाटतं यांचा मेंदू यांचा जो बुद्धीचा जीव मेंदू में आहे में, ना हा प्रदर्शनात ठेवला पाहिजे जर कुठे गैरसमज भाऊ करायचा असतील जर लोकांमध्ये संभ्रम निर्माण करायचा असतील तर यांचा मेंदूच वापरला पाहिजे भाऊ इतक्या संभ्रम निर्माण करणारे लोक भाऊ अनेक गोष्टी सांगता येतील याच्यामध्ये मला माहिती आपल्याला पुढे जायचं आहे मी काय जास्त बोलणार नाही पण ह्या गोष्टी काल मला जरा लागल्या जरा थोड्यामुळे त्यामुळे थोडंसं बोलतो मी भाऊ संत संतपीठाच्या नंतर आपल्या सगळ्यांना माहिती आता इथे एक आयुक्तांनी एक दिव्यांग भवनच्या संदर्भामध्ये तिथं आपण कौशल्य विकास चालू करतो एकदम चांगलाय भाऊ हे दिव्यांग भवन झालं कधी याची पण तारीख आयुक्तांनी सांगितली असती तर फार आनंद झाला असता याचं उद्घाटन कुणी केलं याच्यात मला ना। जायचं नाही त्याचं उद्घाटन करणाऱ्या व्यक्तीने जरी ते नाव जाहीर केलं दोन हजार सतराला या पिंपरी महापालिकेमध्ये महापौर नितीन काळजी होते त्यानंतर महापौर राहुलदादा होते यांच्या कार्यकिर्दीमध्ये या भारतीय जनता पार्टीच्या उपस्थित सगळ्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून हे दिव्यांग भवन उभं राहिलं हा बऱ्याच लोकांचा या पिंपरीचवड शहराच्या जळण योगदान आहे आम्ही नाही नाकारत नाही पण आमचं पण योगदान आहे ना आमचं पण योगदान आहे आम्ही पण बऱ्याच ठिकाणी योगदान दिलं ना, ना जर आमच्या पिंपरी चिंचवड शहर शहरांनी जर शहरात शारा, शहरातल्या नागरिकांनी जर तुमच्याकडे काय दिलंच नसतं तर तुम्ही काय केलं बसला असता घंटा वाजव बसला असता असता याच्यात मंदिरात पण ह्या गोष्टी समजल्या पाहिजेत जाऊ आपल्या सगळ्यांना आता जे जे लोक इथे येऊन सांगतात आम्ही तीस वर्ष पस्तीस वर्ष चाळीस वर्ष हे केलं आम्ही कुठं नाकारतो तुम्ही केलं की केलं की तुम्ही आम्ही कुठं नाकारतो नाही केलं केलं तुम्ही मग दोन हजार सतरापासून आम्ही पण केलं ते पण सांगणं गरजेचं आहे ना तुम्ही केलं ते चांगलं केलं आम्ही केलं की हे भ्रष्टाचार केला यांच्या हातातून गेला ना हे जस दोन हजार सतरा पासलं यांच्या आता पिंपरी चोड महापालिकेतला सगळ्या हा विकास करणार कोण पाच वर्ष गेलत ना मला करा म्हणायला मला स्टँडिंग कमिटीचा चेअरमॅन करा म्हणायला पिंपरींचोड शहराच्या बाहेर जायची गरजच नाही पडली भाऊ तुम्ही सगळे अधिकार इथल्या आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातलं घेत दिले आणि आज या पिंपरी शहरातला प्रत्येक नगरसेवक आज इथं एकदम पारदर्शक काम करतो का चूक आहे मला नाही बंद बाप्पा मी कुणाला हे करत नाही जे चांगलं ते चांगलं जे वाईट ते वाईट आणि ज्याचे अंगावर पहिलं ना सगळं अंगावर घ्यायची सेवाच आहे मला मी कुणाला घाबरत पण नाही आणि जे स्पष्ट आहे स्पष्ट आहे स्पष्ट सांगताना स्पष्ट सांगताना माझा एक पाऊल अजिबात टाकमग नाही स्पष्ट सांगताना आहे ना अजिबात पाऊल बघणार नाही अजिबात नाही खरं सांगताना मी आम्ही केलं ना भाऊ आम्ही नगर नगरसेवकांनी केलंय सगळं इथं प्रत्येकाने आपल्या रात्र दिवस एक केलाय करोनामध्ये कोविडमध्ये सगळे घरात बसले होते भाऊ आम्ही करोना आणि कोविडमध्ये रस्त्यावर होतो भाऊ लोकांच्या लोकांची सुरक्षा घेत होतो भाऊ आमच्या घराच्या पण आवड आवडलं नाही आम्हाला की तुम्ही का जाता आम्हाला होईल माझ्या परिवारातला एकमेक सदस्य भाऊ कोविडचा हे झाला मला स्वतःला झाला पण कधी मला आढळलं नाही माझ्या घरच्या पुन्हाच आढळलं नाही भाऊ तो, तो आम्हाला कोणाच्याबद्दल बोलायचं नाही पण कोण आमच्या कामावर जर संशय घेत असेल तर त्यांचं राजकारण कितपत लोकांनी ऐकून घ्यायचं याच्या संदर्भात सुद्धा लोकांपर्यंत पोचलं पाहिजे खरं काय खोटं काय ते लांडगे त्यांच्या वक्तव्यातून काय म्हणाले तर दादा कुठे चुकतात जे चांगलं ते चांगलं जे वाईट ते वाईट मी कोणालाच भीत नाही या भाषेत त्यांनी काय बोलले तर ते बघूया